Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
मी आज तुम्हाला ओले बोंबीलची भाजी करून दाखवणार आहे. मी असे हे 3 Bombil घेतले आणि त्याला साफ केले आणि मीठ आणि हळद लावून ठेवले. आता 1 तास झाला लावली आणि आता मी त्याचे तुकडे करून घेतले. आणि हे बघा, त्याच्यात टाकायला मसाला बघा मी काय घेतला. ही लसूणची लाल मिरची पाट्यावर वाटलेली आणि धना पावडर घेतली, हा कणी मसाला घेतला आणि हा आंब्याची पावडर घेतली आणि हा गरम मसाला वाटलेला घेतला आणि हा एवढा लसूण घेतला. आता मी फोडणी देईन. आता कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकायचं. एवढा हिंग टाकायचा आणि त्याच्यावर हा एवढा लसूण टाकायचा. आणि मग ही वाटलेली लाल मिरची टाकायची, पाट्यावर वाटलेली, आणि हा मसाला पण वाटलेला. याच्यात काही नाही घेतलं मी, फक्त खसखस आणि खोबरं घेतलं. आणि हा आंब्याची पावडर आणि कणी मसाला आणि धन्याची पावडर एकत्रच टाकून द्या. एकदम सोपी आहे ही भाजी. मसाला चांगला तळला गेला बघा. आता हे गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. आपल्याला किती भाजी करायची तेवढंच पाणी टाकायचं. तेल येण्यासाठी थोडं पाणी टाकायचं, म्हणजे तेल लवकर येतं. मीठ बीट टाकायचं नाही, कारण माशाला मीठ लावलंय ना.
हे छान असं उकळलं. आता काय करायचं,
ओले बोंबील.
ओले बोंबील टाकायचे असे. याला हलवायचं विलवायचं नाही आणि लगेच 5 मिनिटातच भाजी बंद करायची. हे बघा भाजी झाली. आता 5 मिनिटात शिजवली. आता कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. हे बघा मी ओल्या बोंबीलची भाजी करून दाखवली. पीस बघा असे अख्खेचे अख्खे राहतात. भाजी उकळून झाली का नंतर उकळत्या याच्यात टाकायचं, 5 मिनिटच ठेवायचं कमी गॅसवर आणि बंद करायचा गॅस आणि वरून कोथिंबीर टाकायची. कशी झाली ती बघा, मलाही कळवा आणि लाईक करा.